आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
कवठेमहांकाळमध्ये शिवशक्ती वाहतूक सेनेच्या शाखेचे उद्घाटन संपन्न. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण. कवठेमहांकाळ शहरातील नवीन बस स्थानकाजवळ शिवसेना प्रणित शिवशक्ती वाहतूक सेनेच्या उद- शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या हस्ते शाखेच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख बाळासाहेब शिंदे, शिवशक्ती वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर शेजाळ, शिवशक्ती वाहतूक सेनेचे कवठेमहांकाळ तालुकाध्यक्ष अजय मोरे, ज्ञानेश्वर सुतार, कुमार जाधव, सुरेश देवकते यांच्यासह सर्व पदाधिकारी, वाहतूक सेनेचे सर्व सदस्य उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.